मकर संक्रांती पर्वकाळात सूर्योपासनेच्या आणि आरोग्य साधनेच्या पवित्र परंपरेला अधिक व्यापक रूप देणारा आणखी एक जिल्हास्तरीय सूर्यनमस्कार प्रशिक्षण व स्पर्धेचा कार्यक्रम शनिवार दिनांक चोवीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी नाशिक रोड येथे अत्यंत उत्साहपूर्ण वातावरणात संपन्न झाला. ईगल स्पोर्ट्स क्लब नाशिक रोड यांच्या पुढाकारातून आयोजित करण्यात आलेल्या या उपक्रमाने परिसरात योगमय ऊर्जा आणि शिस्तबद्ध जीवनशैलीचा संदेश प्रभावीपणे पोहोचविलाय. सूर्यनमस्कार ही केवळ व्यायामाची मालिका नसून शरीर, मन आणि प्राणशक्तीचा समन्वय साधणारी योगसाधना असल्याने अशा कार्यक्रमाचे महत्त्व समाजात अधिक वाढत असल्याचे या निमित्ताने पुन्हा अधोरेखित झाले आहे. या जिल्हास्तरीय स्पर्धेत विद्यार्थ्यांचा तसेच विविध विद्यालयांच्या संघाचा उत्स्फूर्त सहभाग पाहायला मिळाला. सहभागी विद्यार्थ्यांनी अनुशासन, एकाग्रता आणि आत्मविश्वासाच्या जोरावर सूर्यनमस्काराचे उत्कृष्ट सादरीकरण करत उपस्थितांची मने जिंकली आहे. योगाची गोडी निर्माण करणे, आरोग्य जागृती वाढविणे आणि युवकांमध्ये सकारात्मक ऊर्जा निर्माण करणे हा या उपक्रमामागील मुख्य उद्देश असल्याचे आयोजकांनी नमूद केले. कार्यक्रमाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांमध्ये शिस्त, संघभावना आणि आरोग्य संस्कार रुजविण्यासाठी एक प्रभावी मंच मिळाल्याची भावना उपस्थित शिक्षकांनी व्यक्त केली आहे. कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून ज्येष्ठ योग तज्ज्ञ बाळासाहेब मोकळ यांची उपस्थिती लाभली आहे. त्यांनी सूर्यनमस्काराचे आरोग्यवर्धक महत्त्व तसेच योग साधनेद्वारे जीवनात येणाऱ्या सकारात्मक परिवर्तनावर मार्गदर्शन केलंय. ज्येष्ठ योगासनपटू व योग क्रीडा मार्गदर्शक दीपक उपासनी यांनी स्पर्धकांचे कौतुक करत योग क्रीडेच्या उज्ज्वल भवितव्याचा संदेश दिलाय. राज पंपानी तसेच जिल्हा समन्वयक मंदार भागवत यांच्या उपस्थितीमुळे कार्यक्रमाची शोभा अधिक वाढली आहे. संपूर्ण कार्यक्रमाचे प्रभावी सूत्रसंचालन अश्विनी पुरी यांनी केले. या कार्यक्रमाची ईगल स्पोर्ट्स क्लबचे अध्यक्ष मनोज मालपाणी व खजिनदार जितेन ठक्कर हे उपस्थित राहणार होते, मात्र काही कारणास्तव उपस्थित राहू शकले नाही. कार्यक्रमाच्या यशस्वी अंमलबजावणीसाठी मंदार भागवत, राहुल चौधरी, लोकेश सोनी यांनी प्रमुख भूमिका निभावली आहे. परीक्षक व कार्यकर्त्यांच्या रूपाने सारिका धारणकर, निलिमा घेगडमल, संगीता मोरे, प्राजक्ता कुलकर्णी, प्रियंका कुलकर्णी, प्रफुल्ल जोशी, वैशाली रामपूरकर आदींनी अथक परिश्रम घेत संपूर्ण आयोजन शिस्तबद्ध व यशस्वी केलंय. सहभागी प्रत्येक संघाचे परीक्षण, वेळेचे नियोजन, प्रशिक्षण आणि व्यवस्थापन या सर्व गोष्टी अत्यंत उत्कृष्टरित्या पार पाडल्या. विशेष उपस्थित म्हणून डॉक्टर योगेश कुलकर्णी, संयोजक भाजप योग प्रकोष्ठ, श्रीमती रेणुका गायकवाड आणि श्रीमती लेखा जोसेफ, सहसंयोजिका भाजप योग प्रकोष्ठ यांनी कार्यक्रमास भेट देत आयोजकांचे कौतुक केले आणि युवकांमध्ये आरोग्य व राष्ट्रशक्ती निर्माण करण्यासाठी अशा उपक्रमांची गरज अधोरेखित केली आहे. या जिल्हास्तरीय उपक्रमास नाशिक रोड व परिसरातील अनेक नामांकित शाळांचा सहभाग लाभलाय. डी एस कोठारी कन्या शाळा, श्री जयरामभाई high school Nashik road, Bhosla military school Nashik, D F D माध्यमिक विद्यालय, अभिनव आदर्श high school, Podar international school Deolali camp, Anand Rishiji English medium school तसेच साधना एज्युकेशन इंग्लिश मीडियम स्कूल या विद्यालयांच्या सहभागामुळे स्पर्धेची व्यापकता अधिक वाढली आहे. Bureau report, A B News, Nashik.